नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मीरा मात्र रियाला फोन करून होळीसाठी इन्व्हिटेशन देते आणि रियाची इच्छा असते, परंतु आता ती पटकन काही बोलत नाही. पण मीरा म्हणते, तुला आग्रहाचं आमंत्रण आहे, तू यायचंच आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पुरणपोळ्यांसाठी देविकाने पूर्ण किचन खराब केलेलं असतं आणि पिठाची तर पार वाट लावलेली असते. तेवढ्यात आता निरुपमा तिथे येते, अगं अशा होणार का पुरणपोळ्या, आता कधी होणार त्या? तेवढ्यात आजीसुद्धा तिथे येते आणि काय चाललं आहे हे, कधी होणार आता नैवेद्य, कशी दा पेटवायची होळी, असं आता आजी म्हणते. तेवढ्यात आता मीरा म्हणते, होईल पुरणपोळ्या आणि होळी पण पेटवण्यात येईल. तेव्हा देविका म्हणते, कशी होणार, मी सकाळपासून प्रयत्न करते आणि तू काय दोन तासात बनवणार आहे का सगळं? तेव्हा मात्र आता लगेचच मीरा इकडे पुरणपोळीच्या तयारीला लागते. दुसरीकडे मात्र आता मीरा तयार होत असते, परंतु तिच्या ब्लाऊजची लेस तिला बांधता येत नाही. तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि तिची ब्लाऊजची लेस बांधायला मात्र आता तिला मदत करत असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.